रामकृष्ण हरी मंडळी, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे किंग साईज मधल्या ह्या bedshit. या ह्या bedshit आहेत डबल साईज पेक्षाही मोठ्या. तर बघू शकता कॉटन कपड्यातल्या ह्या bedshit, सुंदर कलर प्रिंट एकदम नवीन आणि सोबत असे पिलो कव्हर सुद्धा येणार आहेत. हे बघा, यात अजून वेगवेगळे कलर्स आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. सगळ्यात मोठी साईज असते ही bedshit मधली, किंग साईज आणि इलॅस्टिक आहे, जेणेकरून तुमची स्क्वेअर गादीवरनं bedshit घसरणार नाही, त्याला वारंवार तुम्हाला फिट करावं लागणार नाही, त्यासाठी ही इलॅस्टिक दिलेली असते. आणि बघा सोबत पिलो कव्हर आलेले आहेत आणि छान छान डिझाईन्सच्या bedshit आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघू शकता, लाईट मध्ये, डार्क मध्ये आणि हे मीडियम. तर अशा छान छान bedshit तुम्हाला हव्या असतील तर आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला लवकरात लवकर भेट द्या. retail मध्ये घ्यायचे असेल तर आपल्या अनेक शाखा आहेत, त्या सगळ्या शाखांचे नंबर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. आणि जर का तुम्हाला wholsale खरेदी करायची असेल तर आपल्या नारायणगाव शाखेला भेट द्या, त्याचा सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ही रील सगळीकडे पाठवा आणि भरपूर सारी खरेदी करा. धन्यवाद.